राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा लोकनेते माननीय श्री शरदचंद्र पवार साहेब यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. तसंच माळशिरस मतदारसंघातून माननीय श्री उत्तमराव जानकर साहेब भरघोस मतांनी निवडून आल्यानं त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संजय कोकरे, माजी सरपंच, मोरवे कोळे चाफेसर, व्हाईस चेअरमन, आपटी विकास सोसायटी. अनेक पिढी परंपरेने चालत आलेले व्यवसाय आपण पाहिले असतील. त्याचप्रमाणे पुण्यात राहणाऱ्या मंदाजी यांच्या गेले तीन पिढ्या भेळीचा व्यवसाय करतायत. पुण्यातील लक्ष्मी रोड इथं त्यांचा भेळीचा गाडा असून गेली सत्तर वर्ष झाली ते भेळ तयार करण्याचं काम करतायत आणि आजींच्या हातची भेळ खाण्यासाठी खवय्यांची नेहमीच तोबा गर्दी असते. आनंद मटकी भेळ नावानं हा गाडा असून आजींचं वय हे पासष्ट वर्ष आहे. त्यांच्या हातची ओली मटकी भेळ ही काही वेगळीच आहे. ती खाण्यासाठी लोक आवर्जून येत असतात. यासोबतच ओली आणि सुकी अशी भेळ त्या बनवतात. येणारे जाणारे देखील आजींकडे कौतुकाने बघत असतात.
मंदा मंदा वसंत कबाडे कबाडे. आमची तिसरी पिढी आहे याची. फक्त भेळ मी आता तीस वर्ष झाले बनवते याची मटकी चिवडा भेळ, ओली भेळ पहिल्यापासून आहे. आता मी तीस वर्ष झाली बनवते. म्हणजे आमचे सासरे असायचे, शेंगा शेंगा भाजायचे, शेंगा भाजायचे, नंतर दाणे फुटाणे, असं म्हणजे कोणी येईन ते करायचं, सीजन येईन ते करणार, असं होतं. हो. आपलं म्हणजे कोण सरबत बनवायचं, कोण द्राक्ष विकायचं, कोण असं म्हणजे खूप जण असं करायचं, म्हणजे आमच्या घरातले लोक. नंतर आता मीच खायचे. सत्तर पंच्याहत्तर झाले. हो, आवडतं लोकांना, लोकांना आवडतं खूप. मटकी चिवडा भेळ जास्त आवडतो. सगळं मटण टाकून बनवते, सगळं टाकून, लिंबू, कांदा, चटणी, मटकी, पोहे, दगडा पोहे, दगडी पोहे सगळं टाकून बनवते, मटणी सगळं टाकून. जरी समजा जरी नवसाला आलं तरी पण खूप छान आहे. गिऱ्हाईक असतं माझं रोजचं. आता आहे त्याचे पन्नास रुपये, पहिले आठ रुपये, सहा रुपये, सहा सहा.
मटकी भेळ आहे, ओली भेळ आहे, हे पाणीपुरी आहे, शेवपुरी आहे. मी चारला येते, चार पाचला येते खरं. मी पाच वाजता तर घरनं चारला निघते मी, पण पाच वाजता येतपर्यंत पाचला सुरू असतं आमचं. पण होत नाही असं सांगू शकत नाही. हो, छान वाटतं ना. माझी ओळखीची आहे सगळी पहिल्यापासून आहे. ज्या दिवशी त्या पेपरला आलं होतं ना, आठ रुपये भेळ होती तेव्हा शंभर शंभर भेळीची ऑर्डर होती माझी, शंभर भेळीची. आता हे करतात का नाही यांचं फोटो न्या.